विरोधकांशी लढाई नंतर, आधी मित्रांशीच पंगा. यदू जोशी, सहयोगी संपादक, लोकमत. लोकमत विचार. जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठीची लढाई आपसातच खेळावी लागणार. हा हिशेब फक्त जागांचा नाही, त्याआडून होणाऱ्या मुख्यमंत्रिपदाचा आहे. महायुती आणि महाविकास आघाडी म्हणूनच सत्तापक्ष आणि विरोधक निवडणुकीला सामोरे जाणार असेच आजचे चित्र आहे. उद्या काय होईल हे सांगता येत नाही. पण सत्ता मिळवण्यासाठी दोन्ही बाजू एकमेकांसोबत घट्ट राहतील असे वाटत आहे. पण आज दोन्हीकडे आपापसातच एकमेकांना जोखण्याचे काम सुरू आहे. शत्रूशी सामना करण्यापूर्वी सहापैकी प्रत्येक पक्षाला स्वतःची मांड पक्की करून घ्यायची आहे. सहाही पक्षांना मुख्यमंत्रिपद हवे आहे. त्यामुळे सगळे एकमेकांपासून कमालीचे सावध आहेत. तसे जाहीरपणे कोणी दाखवत नाही, पण राजकारणाची नजर असलेल्यांना ते बरोबर समजते. वेगवेगळ्या नेत्यांशी खाजगीत बोलण्याची संधी बरेचदा मिळते. त्यातून बरेच काही कळते. कोणाच्या किती जागा निवडून येणार हा या घडीचा खेळच नाही. तो रंगायला अजून वेळ आहे. आजचा खेळ आहे तो वाटपात जास्तीत जास्त जागा आपल्याकडे ओढून घेण्याचा. कोणाला किती जागा हे एकदा ठरले की समोरच्यांशी लढाई सुरू होईल. सध्याची लढाई ही आपल्याच पदरात जास्तीत जास्त जागा पाडून घेण्यासाठीची आहे आणि ती आपापसातच खेळावी लागणार आहे. शत्रूशी लढाईपेक्षा मित्रांचा सामना अधिक कठीण असतो. हिशेब फक्त जागांचा नाही, तर त्याच्या आडून येणाऱ्या मुख्यमंत्रिपदाचा आहे. कमी जागा मिळाल्या तर कमीच निवडणू निवडून येणार आणि मग जास्त जागा निवडून आलेल्या पक्षाकडे मुख्यमंत्रिपद जाईल हे उघड आहे. जे आपल्याला कळते ते सहा पक्षाच्या नेत्यांना आपल्यापेक्षा आधी कळते. मुख्यमंत्रिपद एकमेकांना देण्यासाठी कोणीही बसलेले नाही. महायुतीत शिंदे सेना निक्षून सांगत आहे की आमचा मुख्यमंत्रिपदाचा चेहरा शिंदेच. भाजपचे काही नेतेही असेच बोलतात. पण ते किती मनापासून बोलतात हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. अजित पवार गट तर तसे म्हणत देखील नाही. उद्या सत्तेत हे आले काय आणि ते आले काय, मुख्यमंत्रिपदासाठी भांडणे अटळ आहेत. आपल्या खास माणसांना विधानसभेत आणण्यासाठी आपल्याच मित्रपक्षांच्या उमेदवारांना पाडण्याचे प्रकार दोन्हीकडे घडतील. याबाबतचे तज्ज्ञ महायुतीपेक्षा महाआघाडीकडे जास्त आहेत. काही तर आद्य गुरू आहेत. काही तर आद्य गुरू आहेत त्या विषयातले. बाहेरून मित्रपक्षाबरोबर असल्याचे दाखवले जाईल, आतून पाडापाडी होईल. दोस्तांना आजमावताना कुठे कुठे दुश्मनांशी दोस्ती होऊ शकेल. राजकारणाची चाल कधीही सरळ नसते, ती तिरकीच असते. सत्ता मिळवण्याच्या आशेच्या चिकटपट्टीने महाविकास आघाडीला एकमेकांसोबत चिकटून ठेवले आहे. महायुतीजवळ सत्ता असल्याने त्या चिकटपट्टीची गरज नसल्यासारखे ते वागत आहेत. खरे तर तिघांची तोंडे एकाच दिशेला असायला हवीत, पण एकमेकांची तोंडे फोडण्याची भाषा केली जात आहे. महायुतीचे सरकार एक शिवायला गेले तर दुसरीकडे उसवते अशी स्थिती आहे. महायुतीत आज ही स्थिती निवडणूक जवळ येईल तसे महाविकास आघाडीतही भांडणे वाढतील असा अंदाज आहे. राजकारणाचा डबल गेम. इकडे आणि तिकडेही एकमेकांबद्दल कुठे ना कुठे काही ना काही संशय जरूर आहे. एकमेकांना मदत तर करायची आहे, पण एकमेकांना मुख्यमंत्रिपदापासून रोखायचेही आहे. असा हा डबल गेम इकडे आणि तिकडे सुरू झाला आहे. त्याचे पुढचे अंक लवकरच बघायला मिळतील. मित्रपक्ष वाढले पाहिजेत असे प्रत्येकालाच वाटते, पण त्याचवेळी ते आपल्यापेक्षा वाढता कामा नये ही भावनाही असणारच. मित्रांना कांस्य, रजतपद मिळणार असेल तर कोणाचीच हरकत नाही. सुवर्णपद मात्र आपल्याकडेच राहायला हवे हा अट्टहास राहणारच. एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, नाना पटोले, सुप्रिया सुळे, अजित पवार असे सहा चेहरे मुख्यमंत्रिपदाच्या शर्यतीत आहे. कुणालाही उपमुख्यमंत्री व्हायचे नाही. अजितदादा मुख उपमुख्यमंत्रिपदासाठी राजी होतीलही, कारण त्यांना स्वप्नेच उपमुख्यमंत्रिपदाची पडत असावीत. विधानसभेत ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री हा फॉर्म्युला आपापसातच पाडापाडीला उत्तेजन देतो हे खरेच आहे. याआधी तसा अनुभव दोन तीन वेळा आलेला आहे. पूर्वानुभव असल्याने उद्धव ठाकरे या फॉर्म्युलाला विरोध करत असावेत. भाजपसोबतच्या युतीत तसा अनुभव आल्याचे त्यांनी नमूद केलेले आहे. काँग्रेसपेक्षा आपल्याच जागा जास्त निवडून येणार नाहीत अशी शंका असल्याने तर ते जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री या फॉर्म्युल्याला विरोध तर करत नाही नाहीत ना? जाता जाता माजी मुख्यमंत्री, गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मध्यंतरी देवेंद्र फडणवीसांवर खूप आरोप केले. फडणवीसांनी त्यावर उत्तरही दिले. देशमुख अचानक फडणवीसांवर का बरसले असावेत? एक तर्क असा की दक्षिण पश्चिम नागपुरात फडणवीसांविरुद्ध विधानसभेची निवडणूक लढतील. त्यांचे पुत्र सलील काटोलमधून लढतील. तसे झालेच तर फडणवीसांविरुद्ध लढणारे अनिलबाबू हे तिसरे देशमुख असतील. पहिल्या निवडणुकीत त्यांचे चुलत भाऊ रणजित देशमुख लढले होते. गेल्या निवडणुकीत रणजितबाबूंचे पुत्र आशिष लढले होते. आता आशिष भाजपमध्ये आहे. धन्यवाद.